काय खरं नाही रे आपलं पोरं असून. काय बरं बाहेर तरी दोन हजार रुपये महिना आहे ना, आपल्याला काय खरं आहे? नुसत्या शरीर बावड्याच बना तुम्ही, पोरी भेटत का नाही नुसते हिंडतात गावभर. हा विचार करा ना, दोन हजार रुपये बाहेर आणखी महिना झाला आणि असं काही बोला ना सरकारले जर आम्हाला बी महिना भेटू द्या म्हणून. काय खरं आहे तुमचं? पोरी देतील का कोणी? आता तर पोरीला दोन हजार रुपये महिना म्हणलं आणखीन भाव भेटला द्यायला मोठा. आता कसं वा तुमचं?
तू बिन बैस रे बापा दुपाटन ते घालून. आता काय खरं नाही तुमचं, गावातच हिंडा आता.
हो माय बिन ते बी नाही म्हणा, पहिल्याच पोरी भेटे ना, आणि आता त्या पोरीले बिन दोन दोन हजार रुपये महिना चालू झाला ना, आपल्याला काहीच नाही, आपण बेरोजगार आहे ना. आमच्याकडे पहा सरकार हो, आम्ही काय मतदान देत नाही तुम्हाला बापा हो, जरा लक्ष द्या ना. आमच्या अंगावर कपडे नाही राहिले, कसं लागलो ना आम्ही. अहो बापा मी आता पहा कितीच दुपाटन ती टाकेली अंगात, पोरी पाहतो पण कोणी देस ना ना. काय करते नवरदेव, काय सांगावं द्यायला आता नवरदेव हिंटे म्हणून गावानं काम धंदा नाही, काय करणार आहे मी? पहा जरा विचार करून आमचा द्या आम्हाला बिन पंधरा हजार रुपये महिना.
हो रे पंधरा हजार रुपये कशाले बापा, इतके दिल्यावर काय करावं आहे ना. आता तर पोरी भेटणं मुश्किल झालंय हो तुम्हाला. आता डायरेक्ट त्या मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी त्या, समजलं का? आता तुमचा पत्ता कटच झाला भाऊ. तुम्हाला बिन पाच हजार रुपये महिना भेटला तर जमाल भाऊ, नाहीतर काय खरं नाही. आता फक्त तुम्हाला एकच उरलं, लोकांच्या लग्न आहे ना जाणे, बुंदी बुंदी भात भात शेव लाडू चकली चिवडा काय ते वाढणे हो तुम्हाला. लोकांचे लग्न पाहि नाही, बस एवढंच उरलं आता. आणि नाच नाही लग्नानं, लग्न हाय लोकाचं र नसतं येड्या भोकाचं, समजलं का? आता बस शुभमंगल सावधान, तुम्ही फक्त स्वप्न बघावे, बस एवढंच राहिलं आता. तू आम्हाला खिजवा लागला का चांगलं सांगा लागला हेच नाही समजा लागलं मला अजून तर. ए बापा तुला खिजवील का? तो एका बुक्क्यात पण दाताड मुबले बाहेर पडतात, तुला काय जरा खिजवणार आहे मी? कसं आहे, मी मुद्द्याचं बोलत असतो, जास्त नसतो बोलत. काय बोलत असतो मी मुद्द्याचं, समजलं का? ऐका वाटलं तर ऐकायचं नाही तर निघायचं. कसं आपलं वय गंज लहान आहे पण कॅरेक्टर लय मान आहे आपण, समजलं का? लय अंदाज आहे आपल्याला, कुठला अंदाज लावतो माणूस ओळखतो आपण.
अरे ते काय चुकीचं नाही बोलायला लागलं भाऊ, बरोबरच बोलायला लागलं. जे घडामोडी चालू आहे ते सांगते ते पोरग, त्या पोराला लय अनुभव दिसते मला दांडगा.
भो आमच्या भाऊचा नाद नाही करायचा, भाऊले खतरनाक बोलतात, भाऊले माहिती राहते बंदी. भाऊ बोला आणखीन दोन तीन शब्द.
काय नका ताण घेऊ, होईल तुमचं बी लग्न. जोड्या प्रत्येकाच लिहिलेल्या असतात, स्वर्गातूनच बनवून येतात त्या, काय विषय नाही. तुमचं नशीब जिथं असेल तिथली पोरगी भेटेल तुम्हाला, नादर गिदार चांगली ओके.
पाय रे बाबा, कोणची बिन पाय, कोणची शेंबडी असली चालते, मेंबडी असली चालते, कशी करतो बाबा मी, फक्त जिवंत असली पाहिजे पोरगी बस. अशी पोरगी आण बाबा आम्हाला कोणची बिन. तुला सोयऱ्या गिऱ्यात धायऱ्यात पाय बाबा आणि पाय एखादी पोरगी. स्वप्न पडायला झोपेत आम्हाला आणि आता काय सांगू तुले, म्हणते लग्नाचे स्वप्न पडतात आणि ते गाणं लागते कोणतं ते, बहारो फूल बरसाओ मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है.
अरे बस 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 बापा, एवढं कशाला जास्त वैताग लागले तू. तुला पाय ना जे मिळ पाहो पोरो, इंस्टावाले पोरो हो. सांगा बापा, तुमच्याकडे नवरे असतील तर सांगसाल ना बापा हो. युट्यूब वाले तुम्ही बी सांगा, नाही तुम्हाला राग येईल तुम्हाला नाही सांगितलं म्हणून. आणि बॉडीगार्ड साठी बी पहा बापा एखादी पोरगी. बॉडीगार्ड आमचा पहा दंड दाखवते कसे दंड आहेत पहा बी, खतरनाक दंड आहेत त्याचे.